नाव तुमचं?
जयसिंग तानाजी मुरे, Kuruli.
मुक्काम post Kuruli. Open well P Q W T मिशनची line number आहे चारशे पन्नास, चारशे पन्नास नंबरचा मॅप आहे. त्यामध्ये थ्री फ्रिक्वेन्सीला पॉईंट नंबर हा तेरा आलेला आहे आणि प्रोफाईल सर्वेमध्ये हा मिशनचा एक नंबर येतोय, म्हणजे मिशन प्रोफाईल सर्वेमध्ये हा सेंटर ओपन वेलचा सेंटर हा एक नंबर. ही जी लेअर दावला आहे का, ही वाढलेली रेग, ही रेग आणि तो सेंटर एका रेषेत आहे. आता इथं तुमचा पहिला जुना सेंटर आहे, याला काय दाखवत नाही, पण इथं जर आपण केलं, हा खालचा उताराचा जो आलेला ढाळ आहे ना, तो त्या विहिरीकडे त्या सेंटरला जातो पुढं इकडं. म्हणजे दिशा कोणची आहे तुमची?
तशी तिकडे जातो.
हां, बस बस. आता ह्या सेंटरवरून आपण काय करू, ह्या लेअरवरून इकडं घेऊ. तेव्हा इकडं दावलं का इकडं?
हम्म.
हा जो लेअर आहे हा लेअर पण तिथं जाऊ.
हम्म.
आता हा सेंटर इथला आलेला तो स्टेटमध्ये जावला, ही सुद्धा सेंटर इकडं. म्हणजे मी काय म्हणतो माहिती आहे, ही जी दिशा आहे, ही दिशा कोणती मला सांग पटकन, कोणती आहे ही दिशा? मला वाटतं ईशान्य नैऋत्य असेल. हा, ईशान्य ईशान्य नैऋत्य दिशेकडून हे जास्त येणार बघा, इकडं ह्या दिशेत येणार जास्त,
हम्म. हम्म. इकडून पाणी येणार आहे.
पण जास्त येईल.
हम्म.
ही जे आहे ना राहू तुमची पूर्व पश्चिम ही पण धावते व्यवस्थित. आग्नेय वायव्य, ते आग्नेय वायव्य सुद्धा धावते आणि बरोबर इथं सेंटरला सेंटरला बरोबर इथं रोटेट होते. इथं जशी रोटेट होते ना तशी तुमच्या जुन्या पॉईंटवर अशी रोटेट होत नाही.
हम्म. हम्म.
हां, मग हे महत्त्वाचं आहे हो. तर नारायण जर बघितलं आपण, बघा हे सुद्धा धावते, ईशान्य पूर्व पश्चिम धावते, आग्नेय पण धावते आणि दक्षिण उत्तर सुद्धा धावते. म्हणून विहिरीचा हा सेंटर काय
हम्म.
पाझर पाणी जे अपेक्षित आहे ना ते इथं आहे. पांडुरंग पावला म्हणावं लागत.
हो हो हो, ते तुम्ही जे आता आपण ते दोन पॉईंट होते ना आपले, म्हणजे तुम्ही अलीकडे म्हणले आणि तो एक पलीकडे होता, तुम्हाला म्हणलं तिकडून पण एक पाहणाऱ्यांनी सांगितलंय.
माऊलीचा आशीर्वाद आहे. हा हा, भरपूर झालं पाणी. कसं लागलं पाणी म्हणलं?
हॅलो. पाणी आता ते म- भरपूर म्हणजे सगळीकडूनच लागलंय, सगळीकडून अं, पाणी थिजतंय असं म्हणजे नाही का, झरे आहेत, सगळीकडून पाणी आहे, अख्खं गोल राऊंडनी.
वा वा, छान झालं की.
हा आणि पंधरा पंधरा पासून पाणी चालू झालं तसं झालं.
किती फुटावर पाणी लागलं पण? ऐका की आपण जो मॅप सर्चिंग केला होता त्या मॅपच्या आधारे अभ्यासपूर्वक जी केलेला आहे त्या सर्व दिशेतून योग्य मिळालं का नाही?
हा. हम्म. हो बरोबर, सेम तसंच मिळालं जसं तुम्ही म्हणले होते ना.
मग मग ह्याला अभ्यास, ह्याला अनुभव असं म्हणते ते बघा.
हा.
म्हणजे पाणी परीक्षण हे अभ्यासातून आणि अनुभवातून केली जाणारी गोष्ट आहे.
हा. बरोबर बरोबर, हा तो तुमचा अभ्यास आहे तो बरोबर किंवा ते तुमचं अभ्यासातून बाबा हे पाणी इकडनं असं असं आहे.
हा, असं आहे ते. हा हा हा.
हम्म, सेम तसं लागलं सगळ्या बाजूने.
म्हणजे अनुभवातून आणि अभ्यासातून केली जाणारी गोष्ट.
बरोबर बरोबर.
असं आहे ते. मस्त झालं बघा आपलं.
हम्म हम्म वीर.
बर बर बर.
आणि आपल्याला पाणी एक पंधरा फुटाच्या म्हणजे आता किती सोळा सतरा सतरा फुटाच्या खाली पाणीच आहे, म्हणजे वरून लोंबत पाणी आणि एका बाजूने ते म्हणजे उभे सप असल्यामुळे ते खालूनच येत.
Magnetic dowsing L rod made by Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.